Ahilyanagar News twenty four, आवाज सत्याचा. बालमटाकळीमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्सवाचा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत असून या शताब्दी महोत्सवाला परिसरातील भाविकांची उपस्थिती लक्षणीय आहे. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानं नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टपर्यंत शताब्दी सोहळा जोग महाराज संस्थान आखेगावचे महंत श्रीमंत महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली चालू असून या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी दररोज किमान दहा हजारांपर्यंत भाविकांची मोठी गर्दी वाढत आहे. सोहळा हा फडकरी पद्धतीनं चालू असून महंत झिंजुरके महाराज यांनी बालमटाकळीसह तालुक्यात किमान पाचशे तरुण टाळकरी तयार केल्यानं फडकरी कीर्तनात टाळकरी उभे असतात. फडकरी पद्धतीनं अभंग आणि चाली असल्यानं भाविक कीर्तनात मंत्रमुग्ध होत आहेत. या शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमांमध्ये शेवटचे दोन दिवस किमान वीस हजारांपर्यंत भाविकांची गर्दी होणार असल्यानं ग्रामस्थांनी नियोजन चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे.
एकोणीसशे सव्वीस साली वैकुंठवासी हरिभक्तपरायण भगवान मा बाबा यांनी बालमटाकळी या गावी नारायणगडावर असताना बालमटाकळी या गावी सप्ताह सुरू केला आणि तो हळूहळू आज शंभराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना मधल्या काळामध्ये हरिभक्तपरायण भीमसिंह महाराज यांनी हा अतिशय ताकदीने सप्ताह चालवला आणि आज हरिभक्तपरायण गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वामध्ये हा सप्ताह होत आहे.
चुकलं तर परत चुकलं तर परत होईन ना.
या सप्ताह काळामध्ये नामवंत कीर्तनकारांची कीर्तने, त्याचप्रमाणे नामांकित संगीत भजन करणाऱ्यांची संगीत भजनं, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचा आठही दिवस श्रीकृष्ण लीलामृत होणार आहे. अशा या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी अखंड गावाने या ठिकाणी एकीने येऊन, एकजुटीने येऊन या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत आहे. त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो आणि पंचक्रोशीला विनंती करतो की आपण या आठ दिवस चालणाऱ्या महायज्ञामध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा अशी उत्सव कमिटीच्या वतीने सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, शेवगाव.